नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या मुलाखतीत तुमचं स्वागत. माझ्यासोबत आत्ता काँग्रेसचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे आहेत. काँग्रेस सध्या ज्या परिस्थितीत आहे, विधानसभेनंतर त्या परिस्थितीत काँग्रेसची जबाबदारी त्यांच्यावर आली आहे. अत्यंत एक साधारण कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे. तुम्ही त्यांचे पदभार घेण्याच्या एक दिवस आधीचे फोटो सोशल मीडियावरती पाहिले असतील, ज्याची खूप चर्चा झाली. तर अशा एका साधारण कार्यकर्त्याला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी मिळाली आहे, पण ही जबाबदारी अत्यंत खड खडतर आहे, कारण पुढचा काळ हा सोपा नाही आहे. काँग्रेसला आत्ताच्या परिस्थितीतनं त्यांना वरती घेऊन जायचं आहे. अनेक गोष्टी आहेत, मी त्यांच्याशी या बाबतीत संवाद साधणार आहे. काँग्रेसमधली आव्हानं आणि ते एक दौरा सुरू करतायत. महाराष्ट्राचं सध्या हॉटस्पॉट बनलेला बीड जिल्हा, तिकडनं थेट ते सुरुवात करतायत. याविषयी मी त्यांना काही प्रश्न विचारणार आहे. दादा, सर्वप्रथम तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
तुमच्यावरती काँग्रेसची जबाबदारी आत्ता या परिस्थितीमध्ये आहे.
<coughs> सॉरी.
सुरुवातीला माझा पहिला प्रश्न तुमच्या सद्भावना यात्रेवरती आहे की आत्ता तुम्ही सात तारखेपासून bhagvangad आणि मग नंतर मस्साजोग, तुम्ही भगवानगडापासून सुरुवात का करताय? उद्देश थेट भगवानगडाचा काय?
एकंदरीत बीडची जी परिस्थिती ती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि या बीडची परिस्थितीतून तीन चार प्रश्न हे आपसूक निर्माण होतात की बीडमध्ये नेमकं काय चाललंय.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरा हा प्रश्न निर्माण होतो की हे कशामुळे झालंय. तिसरा हा आहे की हे योग्य आहे का.
हम्म.
तर या तिन्ही प्रश्नांची उत्तरं आपापल्या स्तरावर जी आहेत त्यामध्ये जे चाललंय ते अयोग्य आहे याबद्दल आपल्या सर्वांचं एकमत आहे.
हम्म. हम्म.
आणि काँग्रेस पक्षाचा जो काम करण्याची जी पद्धत आहे ती विश्वशांती, विश्वबंधुता हे काँग्रेस पक्षाचं एक लक्ष आहे.
हम्म. हम्म.
आणि आज आपण संविधानाच्या एकंदरीत सगळ्या चौकटीमध्ये देशाने आपलं काम केलं पाहिजे ही नागरिकांकडून अपेक्षा आहे.
हम्म.
आणि नागरिक जेव्हा आपण म्हणतो तेव्हा सगळ्यांनी सोबत चाललं पाहिजे, गुन्ह्यागोविंदाने राहिलं पाहिजे ही अपेक्षा आहे.
हम्म. हम्म.
तर दुसरीकडे आपला आध्यात्मिक आणि वाडवडिलांचा संस्कार आहे, आपली संस्कृती आहे. महाराष्ट्र आपण सर्वांनी मराठी भाषेच्या अनुषंगाने स्थापन करत असताना एक महाराष्ट्र धर्म नावाचा एक एहसास, एक भावना आपण जन्म घातली आणि त्यातून स चौदा पगड जातींनी, सर्व जाती धर्मांनी एकत्र येऊन आपण काम करावं हे सुनिश्चित झालं.
हम्म. हम्म.
आता सगळं असं असताना बीडमध्ये असं काय झालं की आज एवढा द्वेष, एवढा मत्सर आणि त्याच्या पलीकडे जाऊन एवढी गुन्हेगारी त्या ठिकाणी वाढली आहे. तर ते कोण करतंय, त्याचे राजकीय त्याची काय पार्श्वभूमी हा विषय आपल्या ठिकाणी आहे.
हम्म.
मात्र आज तिथली सद्भावना लयास जात आहे. तिथे द्वेष, अविश्वास, मत्सर हा वाढलेला आहे.
हम्म.
आपल्या जातीच्याच माणसाच्या दुकानातून किराणा घ्या, साहित्य घ्या, इथपर्यंत आता विषय गेलेला आहे.
हम्म.
त्यामुळे हे महाराष्ट्राच्या धर्मास, संविधानास आणि एकूण आपली जी आध्यात्मिक परंपरा आहे याला अशोभनीय अशा स्वरूपाचं एक वातावरण एक तयार झालं आहे.
हम्म.
कमी अधिक प्रमाणात हे महाराष्ट्रात सर्वदूर होत आहे, हे अधिकचं दुःख आहे.
हम्म.
मात्र आज ऐरणीवर जो जिल्हा आज या सगळ्या उणिवांच्या, अभावांच्या, अविश्वासाच्या माध्यमातून चर्चेला असताना त्या ठिकाणी जाऊन काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता या नात्यानं माझी जबाबदारी आहे की आम्ही त्या ठिकाणी सद्भावनेचा विचार घेऊन तिथे गेलं पाहिजे.
हम्म.
कारण स्वातंत्र्यानंतर सत्ता आली, स्वातंत्र्याच्या आधी इंग्रजांशी लढत असताना केवळ सत्तेचं हस्तांतर नव्हे तर एक व्यवस्था परिवर्तन केली पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
एक बंधुभाव आणि एक सौहार्दतापूर्ण आपण सर्वांचा एकमेकांशी आपली वर्तणूक असली पाहिजे आणि त्यामुळे आपण सद्भावना यात्रा जी आहे ती त्या ठिकाणी घेऊन जात आहोत. आणि त्याचा शुद्ध हेतू जो आहे तो जे खळांची व्यंकटी सांडो तयार सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जोरो मैत्रजीवा, तर हा मैत्रजीवांचा संदेश आमचा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तो संदेश असताना आम्ही जी आपली आध्यात्मिक परंपरा आहे की ज्यांनी ही शिकवण मूलभूत स्वरूपाची सर्वांनी एकत्रित येऊन राहावं, चालावं, सोबत राहावं, गुण्यागोविंदाने नांदावं, हा संदेश देणारा जे पीठ आहेत ज्यामध्ये वारकरी संप्रदाय पण आहे, अनेक आध्यात्मिक परंपरा त्यामध्ये आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
गांधींनी आणि संविधानांनी याच गोष्टी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अशामध्ये जी एक सद्भावना आहे त्या सद्भावनेचं साकडं हे आपण घातलं पाहिजे. म्हणून नारायणगड आणि bhagvangad या ठिकाणी आपण हे सद्भावनेचं साकडं घालत आहोत. आणि मस्साजोग जो आज केंद्र या सगळ्या गोष्टींचं जे झालं आहे, ज्याला आपण हॉट हॉटस्पॉट हा शब्द वापरला, त्या ठिकाणून बीडपर्यंत ही अशी पदयात्रा आपण या सद्भावनेच्या प्रचार प्रसार आणि आज रोजी कोणी या बाजूने बोलतोय, कोणी त्या बाजूने बोलतोय, सगळी आगपाखड होताना दिसती आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जाती जातींमधला, माणसा माणसांमधला दुरावा आपल्याला आढळतोय, पण सद्भावनेचा आज कोणीच बोलायला तयार नाही.
हम्म. बरोबर, हां.
त्यामुळे आमची जी एक सामाजिक उत्तरदायित्वाची जी भूमिका आहे ती भूमिका घेऊन आम्ही या पदयात्रेत आणि या कार्यक्रमाकडे आम्ही एकंदरीत पाहत आहोत.
पण दादा, या सगळ्या परिस्थितीमध्ये आता साधारणतः घटनेला दोन महिने उलटून गेलेत. प्रत्येक पक्ष आपली तिथे जाऊन बाजू मांडतो, पीडिताच्या सोबत उभा राहतो. एक काँग्रेस पक्ष म्हणून या सगळ्या गोष्टीत उशीर झाला असं नाही वाटत? कारण तिथली जी परिस्थिती पाहता सुरुवातीपासून सगळ्या पक्षांनी तिथे भेटी दिल्या किंवा जे काय म्हणणं असेल ते मांडलं. पण आता तुम्ही आलाय, तुम्ही तातडीने निर्णय घेतलाय, पण याआधीचे प्रदेशाध्यक्ष असतील किंवा याआधीचं तुमचं सगळी कार्यकारिणी असेल, उशीर झाला ना या सगळ्या प्र प्रक्रियेमध्ये?
बघा, मी आपल्याला आधी सांगितलं त्याचे अनेक कांगोरे आहेत आणि या कांगोऱ्यांमध्ये जो चुकीचा जो माणूस असतो किंवा जो गुन्हेगार असतो त्याला काही जात धर्म नसतो, त्यामुळे तो केवळ गुन्हेगार असतो आणि त्याला शासन झालं पाहिजे ही काँग्रेस पक्षाने घेतलेली भूमिका आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या दरम्यानच्या काळात तिथे जो आज रोजी आघाडीच्या माध्यमातून सत्तेवर बसलेला जो पक्ष आहे आणि त्यांचे मित्रपक्ष आहे यांनी पुरता त्या ठिकाणी आपली बाजू आता गोंधळ घातला असं मी म्हणणार नाही, मात्र त्यांनी पण त्या ठिकाणी काही गो गोष्टी केल्या.
हम्म.
आमच्या पक्षाच्या वतीने आमचे नेते देखील जाऊन त्या ठिकाणी त्यांनी भेटी दिल्या.
हम्म.
मात्र या सगळ्यांमध्ये सद्भावना हा विषय घेऊन जाण्याची जी आवश्यकता होती ती योग्य वेळ आहे. कारण बऱ्याचशा गोष्टी या already damage has been done, म्हणजे नुकसान जे आहे आपल्या महाराष्ट्राचं किंवा जिल्हावासियांचं ते आधीच झालेलं आहे.
हम्म. हम्म.
सौहार्दता जी आहे तिला कुठे ना कुठे तडा तडा गेला आहे, विश्वासाला तडा गेला आहे, विश्वासाचं वातावरण आहे आणि या गोष्टी सगळ्या झालेल्याच आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे हे योग्य वेळी आणि प्रासंगिक स्वरूपामध्ये ही आम्ही पदयात्रा घेऊन जात आहोत.
बीडमधलं वातावरण आता तुम्ही सुरुवात करताय bhagvangad, नंतर मग नारायणगड आणि मग तुम्ही मस्साजोगला जाणार आहात. पण बीडचं वातावरण सध्या असं दोन ठिकाणी विभागलेलं आहे जातींमध्ये. थेट सांगायचं तर एकीकडे मराठा समाज आहे, एकीकडे वंजारी समाज आहे. थेट जातीमधलं वातावरण आहे. यात्रा काँग्रेसची आहे, पण या दोन समाजाला तुमची यात्रा एकत्र आणणार आहे, त्या त्यासाठी काय नियोजन आहे?
माणसा माणसाला जवळ आणणं आणि सर्वांनी आपण एकत्रित स्वरूपात नांदावं हा आमचा प्रयत्न आहे.
हम्म.
आणि हा प्रयत्न असताना आपण सगळे भारतीय आहोत, आपण सगळे मानव आहोत आणि आपण सर्वांनी गुण्यागोविंदांनी राहिलं पाहिजे, ही ही त्यामागची आमची भूमिका आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे हा दोन जातींपुरताच नाही तर हा चौदा पगड जातींचा हा प्रश्न आहे.
हम्म.
जातींपुरताच नाही तर हा सर्व धर्मांनी, आपण सर्व धर्मांनी पंथांनी सोबत चाललं पाहिजे, हा आमचा विचार आणि हा हे आमची जबाबदारी आहे.
हम्म.
आता नारायणगडाचंच आपण बघा की आज नारायणगड जे आहे त्या गादीवर तेवीस वर्ष भगवान बाबा बसलेले होते.
हम्म. बरोबर.
आता नारायणगडावर आपण जेव्हा जातो तेव्हा तो काही कोणत्या पंथाचा किंवा धर्माचा किंवा जातीचा म्हणणं असं चुकीचं आहे.
हम्म.
किंवा एखाद्या कोणत्याही एका गड असेल ना, कोणत्याही गडाला आपण त्या जातीनुसार त्याचं वर्गीकरण करणं हे आपल्या पुरोगामित्वाचं जे विरोध आपण आपल्या महाराष्ट्राला जे लावतोय याला अशोभनीय आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे आपण महात्मे, संत हे जातीमध्ये जे विभागून ठेवले आहे हे आपलं पाप आहे आणि हे वेळीच याला आपण सर्वांनी मिळून आवर घातला पाहिजे, ही या निमित्तानं आमची भावना आहे.
हम्म. बीड सगळ्यात जास्त चर्चेत आहे ते कायदा आणि सुव्यवस्था ह्या सगळ्या गोष्टींसाठी. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जेव्हा तुम्ही बघता, तुम्ही स्वतः विदर्भातून आहात, नागपूरची परिस्थिती तुम्ही पाहिलेली आहे, मुंबईतला क्राईम रेट तुम्ही पाहिलेला आहे, आज पुण्यात घटना घडती आहे, अजितदादा तिथले पालकमंत्री आहेत, ते बीडचे पण पालकमंत्री आहेत. पण या जिल्ह्याची, बीडच्या जिल्ह्याच्या कायदा सुव्यवस्थेची एवढ्या मोठ्या प्रमाणात चर्चा सातत्याने का होत असेल?
चर्चा होती आहे तो आपल्या ठिकाणचा विषय, मात्र त्यातला तथ्यांश काय आहे आणि विदारक स्थिती कशी आहे हा मला असं वाटतं की हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे बेरोजगारांना नोकरी न मिळणं, स्त्री पुरुष जो अनुपात आहे तो जेंडर जो रेशो आहे त्याचा इम्बॅलन्स होणं, गेल्या शेतकरी जो आहे तो शेतकरीच्या शेतमालाला भाव नसणं, त्याला तिथे उत्पन्न न मिळणं, तरुणांचे विवाह न होणं, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या एकत्रित तिथे त्याची गोळाबेरीज झालेली आहे आणि त्याचा परिणाम जो आहे हा आता हिंसेमध्ये आणि तिथलं वातावरण बिघडण्यामध्ये हा झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे हा वरकरणी जसा प्रश्न दिसतो तसा नाही, याचे खोल पाळंमुळं जे आहेत त्याचा आपल्याला तपास घेतला पाहिजे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नसणे हा एक खूप मोठा मुद्दा आहे. मजूर जो आहे तो ऊसतोडीकरता बाहेर जातो, त्या त्याचं होत असणारं मायग्रेशन हा विषय आहे.
हम्म.
आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी जे स्त्री पुरुषांचा जो प्रमाण आहे, रेशो जो आहे, ते भ्रूणहत्या पण दुर्दैवाने ज्या काही जिल्ह्यांमध्ये जास्ती आहे त्यामध्येही बीडचा समावेश आहे.
हम्म.
पर्यायाने विवाह तरुणांचे होत नाही आहेत, गावाच्या गावात टोळकी जमली आहेत असंही सांगितलं जातं. तर या सगळ्यांवर आपल्याला टीका करून हे चालणार नाही. त्याची जबाबदारी जी आहे ती सत्ताधाऱ्यांना घ्यावं लागणार आहे आणि आम्ही जे विरोधक आहोत आम्हालाही सद्भावनेच्या अनुषंगाने हे काम करावं लागणार आहे. त्यामुळे काही हे बटन लावलं आणि लाईट लागला असं नाही, तर याची पाळंमुळं जी आहेत ही बऱ्याच दिवसापासून ही त्या ठिकाणी रोवल्या गेलेली होती.
हम्म, हम्म, हम्म.
त्या सगळ्या मूलभूत गोष्टींकडेही आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. ही अर्थता देखील आमची या पदयात्रेच्या निमित्तानं आहे.
या विषयाचा मी शेवटचा प्रश्न एक घेणार आहे, नंतर बाकीचे प्रश्न, की आता आजचीच घडामोड आहे उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीचा जो विषय आहे. खरं तर त्या पीडित कुटुंबाचीच मागणी होती की उज्ज्वल निकम यांची सुद्धा यांचीच नियुक्ती करा वकील म्हणून. काल जरांगे ते जाऊन बसले होते, पण त्यांच्या नियुक्तीवरनं पण टीका केली जाते की ते भाजपचे उमेदवार आहेत आणि ते कसा न्याय मिळवून देणार, अशी पण एक टीका होती. याकडे तुम्ही कसं बघताय?
उज्ज्वल निकमांच्या संदर्भामध्ये ते मागची निवडणूक लढण्याच्या पूर्वी त्यांच्यावर तशा प्रकारचा कुठेही हा आक्षेप नव्हता.
हम्म.
मात्र एका राजकीय पक्षात गेल्यानंतर अशा प्रकारचं चे आरोप होणं हे स्वाभाविक आहे.
हम्म.
राहता राहिला विषय या प्रकरणाच्या अनुषंगानं अनेक जे तिथले फोर्सेस आहेत हे या प्रश्नाकडे लक्ष लावून आहेत. काँग्रेसही या प्रकरणात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि जलदगती कोर्टातून निर्णय झाले पाहिजे ही आमची देखील त्यामागची भूमिका आणि भावना आहे.
हम्म.
आणि कुठलाही बॅलन्स जाऊ न देता या प्रकरणाचा पाठपुरावा santosh deshmukh कुटुंबीयही अनेक दिवसांपासून त्या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे.
हम्म. हम्म, हम्म.
मला असं वाटतं की याच्यावर कोणची राजकीय टिप्पणी करण्यापेक्षा त्यांच्या परिवाराने जो घेतलेला जो निर्णय आहे किंवा त्यांचं याबद्दलचं जे मत आहे हे ध्यानात हे घेतलं पाहिजे आणि त्या अनुषंगानं जो काही साधक बाधक निर्णय आहे तो झाला पाहिजे.
हम्म.
मात्र हे कोर्टात केस लढण्याच्या पूर्वी जे तपासामध्ये कुठलाही घोळ राहू नये, आरोपी अद्यापपर्यंत पकडल्या न जाणं किंवा ज्यांच्यावर आरोप आहे तीच व्यक्ती सरकारमध्ये असणं, हे हे सर्व जे आहे या सर्वाच्या चार्जशीटनुसारच पुढे कोर्टात केस चालणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे तपासामध्येच असणारे जे काही उणिवा आहेत त्या उणिवांकडे मला लक्ष वेधायचं आहे आणि या उणिवा जर राहिल्या तर उद्या चालून कोर्टामध्ये शासन होणार नाही.
हम्म.
त्यामुळे मूळ पाणी जे मुरतं आहे जिरतं आहे तर सत्ताधारी जे आहेत ते या प्रकरणाच्या संदर्भात गंभीर नाही, हे आमचं निरीक्षण आहे.
<clears throat> बीडच्या प्रकरणावरून पुढे जाऊन मला आणखी प्रश्न विचारायचा आहे की काँग्रेसमधील आजची परिस्थिती, हे सगळ्या खूप आव्हानात्मक परिस्थिती तुमच्यावरती आज जबाबदारी आहे विधानसभेच्या निकालानंतर. राहुल गांधींनी जेव्हा तुमच्यावर ही जबाबदारी सोपवली किंवा त्याच्यानंतर तुमची भेट झाली, त्यांनी महाराष्ट्रात परतण्यापूर्वी काय मेसेज दिला दिल्लीतून तुम्हाला?
राहुल गांधींचा सर्व काँग्रेस जनांसाठी मेसेज अत्यंत क्लिअर आहे.
हम्म.
पहिला आहे देशवासियांना आणि काँग्रेसवाल्यांना की भारत जोडो,
हम्म, हम्म, हम्म.
आणि या भारत जोडेचे की डरो मत हा त्याचा आशय आहे, मोहब्बत की दुकान खोलो हा आम्हाला मेसेज आहे आणि संविधानाला अभिप्रेत असणारा भारत आम्हाला घडवायचा आहे, ही आमची जबाबदारीची जाणीव देखील राहुल गांधींनी वारंवार करून दिलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि आज राहुल गांधी एकमेव या सगळ्या भांडवलदारांच्या आणि या फासिस्ट लोकांच्या विरोधात लढणारा हे एकमेव आशावाद आणि एक नेतृत्व आहे.
हम्म.
त्यामुळे ते ते ज्या पद्धतीने लढाई लढतात, कारण त्यांच्या त्यांच्या वर्तणुकीतूनच, त्यांच्या वाणीतूनच एकंदरीत संदेश हा स्वयंस्पष्ट स्वरूपाचा आहे.
हम्म. हम्म, हम्म.
जसं महात्मा गांधींनी मेरा जीवन ही मेरा संदेश आहे असं जसं सांगितलं होतं, तसं राहुल गांधींचे विचार आणि त्यांची कृती आणि कुठल्याही परिस्थितीत न दबता वैचारिक लढाई संपूर्ण स्पष्टपणे लढायची, ही हा त्यांचा जो संदेश आहे हा संदेश मला प्रांताध्यक्ष म्हणूनही देखील मलाही देखील तोच संदेश आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. या नियुक्तीच्या आधी अशा बातम्या सातत्याने येत होत्या की महाराष्ट्रातले जे खूप वरिष्ठ नेते जे आता सभागृहात आहेत, अनेक नेते आहेत दोन चार, ते कुणीही जबाबदारी घ्यायला तयार नव्हतं किंवा भाजपला कोणालाही भिडायचं नाही आहे अशी परिस्थिती होती. काय त्यात तथ्य होतं खरं?
नाही नाही त्याच्यात असं नाही. आमचे महाराष्ट्रातलं नेतृत्व अत्यंत सक्षम आहे आणि प्रदेश काँग्रेस कमिटीची जबाबदारी ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि ही लिलाय पेलण्याचं सामर्थ्य या सर्व आदरणीय नेते मंडळींमध्ये होतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांचा त्या अनुषंगाने विचारही देखील झाला. मात्र एकच अध्यक्ष असतो आणि इतर काही नावं होती त्यातला माझा निर्णय झाला आणि ही सगळीजणं ही जबाबदारी स्वीकारण्याकरता इच्छुकही होती आणि फार चांगल्या पद्धतीने त्यांनी देखील हा संघर्ष केला असता.
हम्म.
त्यामुळे हा विरोधकांच्या या काँग्रेस पक्षाच्या संदर्भामध्ये ही केलेली त्यांची राजकीय टिप्पणी आहे, यात कुठलेही तथ्य नाही.
जेव्हा नाना पटोले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते तेव्हा त्यांना एक गोष्ट सातत्य सातत्याने अडचणीची ठरायची किंवा ते बोलूनही दाखवायचे खाजगीत की काँग्रेसमधील काही प्रस्थापित नेते त्यांचं नेतृत्व शेवटपर्यंत स्वीकारायला तयार नव्हते किंवा या ज्या अडचणी त्यांच्यासमोर होत्या ते शेवटपर्यंत दिसूनही आलं बऱ्याच ठिकाणी. तर या समस्या अजूनही काँग्रेसमध्ये आहेत, जे काही गट विधानसभेच्या आधी होते, लोकसभेच्या आधी होते.
नाही, कुठल्याही गटातटाचा प्रश्न किंवा समस्या मला भेडसावत नाही. आणि प्रांताध्यक्ष मी व्यक्तिगत स्वरूपात नाही, पण एक प्रांताध्यक्ष या नात्यानं सर्व नेते जे आहेत हे अत्यंत सौजन्याने, प्रेमपूर्वक आणि काँग्रेसच्या विचार पुढे नेण्याकरता कटिबद्ध आहे.
हम्म. हम्म.
असा कुठलाही गट तट आणि कुठली धुसफूस ही काँग्रेस पक्षामध्ये नाही.
वडेट्टीवार तुमच्या नियुक्तीनंतर म्हणाले होते की मलाही प्रदेशाध्यक्ष व्हायला आवडलं असतं.
हो, तर चांगली बाब आहे, पण ते अत्यंत सक्षम अशा स्वरूपाचं आमचं नेतृत्व आहे आणि ते जर प्रांताध्यक्ष झाले असते तर त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने महाराष्ट्राचा काँग्रेसचा कारभार जो आहे तो हाकला असता.
हम्म.
त्यामुळे त्यांना त्यांच्या मताशी मी सहमत आहे.
आता निकालानंतर म्हणजे विधानसभेत एक काही जे काही धक्कादायक निकाल होते त्यापैकी बाळासाहेब थोरातांचा निकाल असेल किंवा काही, तर म्हणजे बाळासाहेब थोरात असतील, इकडे बंटी पाटील असतील, हे नेते यांच्याशी भेट झाली आहे?
हो, सर्व नेत्यांशी माझी प्रत्यक्ष भेट झाली. माझ्या जो चार्ज होता त्याहीमध्ये बहुतांशी नेते सर्वच जण त्या ठिकाणी पदभार स्वीकारताना उपस्थित होते आणि सगळ्यांचं संपूर्ण सहकार्य मला निश्चितपणे लाभेल.
महाविकास आघाडी म्हणून तुम्ही निवडणूक आत्ता विधानसभेची लढवली, पण निकाल समोर म्हणावा तसा आला नाही. अर्थातच वेगळी कारणं त्याला असतील, पण येत्या काळात महाविकास आघाडी म्हणून तुम्ही कसं पुढे जाताय? कारण शिवसेना म्हणजे ठाकरे गटाचं एकीकडे एका दिशेला आता तोंड वळलेलं दिसतंय साधारण, काँग्रेसची भूमिका त्यावर अजून समोर आलेली नाही आहे. शरद पवार हे शांत आहेत, त्यांच्यातले काही लोक अजितदादांकडे परत जायला तयार आहेत अशा बातम्या येत आहेत. तर महाविकास आघाडीचं फ्युचर काय आहे त्या काळामध्ये, त्या निवडणुकीमध्ये?
आजची राजकीय परिस्थिती बघता
हम्म.
आघाडी आणि युती जी आहे ती <clears throat> सगळ्या पक्षांकरता अपरिहार्य आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
<clears throat> त्यामुळे ती अपरिहार्यता ही आमच्यासमोर आहे.
हम्म.
महाराष्ट्रात कधी नव्हे ते सहा पक्ष राजकीय क्षितिजावर आपल्याला आढळून येतात. हीच परिस्थिती कमी अधिक प्रमाणात देशात आहे.
हम्म.
त्यामुळे ही अपरिहार्यता आहे. सगळ्यांना आघाडी करण्याची गरज आहे, युती करण्याची गरज आहे आणि गरज जेव्हा असते तेव्हा सगळ्यांनी एकमेकांना सांभाळून घेतलं पाहिजे. ही त्यामागचे असणारा हा एक व्यवहार आहे. आता राहता राहिला प्रश्न निवडणुका जेव्हा येतील, कारण नुकत्याच आम्ही निवडणुका सोबत लढलो, पुढच्या निवडणुकीच्या अनुषंगानं तात्कालीन परिस्थितीमध्ये जो आहे तो योग्य तो निर्णय घेतला जाईल.
हम्म, हम्म, हम्म.
मात्र आता सर्वच पक्ष जे आहेत ते आम्ही आमचे सर्वजण आमचा पक्ष मजबूत करण्याच्या अनुषंगाने आम्ही कार्यरत आहोत.
महाविकास आघाडीत राहणं ही काँग्रेसची पण अपरिहार्यता आहे.
एकंदरीत आजची भारताची आपण राजकीय परिस्थिती बघितली तर तो भाजप असेल, काँग्रेस असेल किंवा इतर कोणताही पक्ष असेल, या सर्व पक्ष हे आघाडीमध्ये आपल्याला वावरताना दिसतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तेही आघाडीमध्ये आहे, देशाचे पंतप्रधान तेही आघाडीमध्ये आज त्यांचं सरकार आहे.
हम्म.
त्यामुळे परिस्थिती आज रा देशभरातली आपली अशी आहे की आघाडी ही अपरिहार्यता असल्याचं कुठेतरी आपल्याला आढळून येते.
अ, बुलढाण्यातून जेव्हा तुम्ही सुरुवातीला काँग्रेसमध्ये काम सुरू केलं, म्हणजे खरं तर तुम्ही मुकुल वासनिक यांच्यासाठी तिथे खूप काम केलं होतं, ते तिथून लढायचे आणि त्या काळात तुमचे दिल्लीसोबत चांगले संबंध, त्यांच्यासोबत पण विशेषतः चांगले संबंध झाले होते. दिल्लीतल्या वरच्या वर्तुळात जेव्हा तुम्ही राहिलात तेव्हा तिकडून महाराष्ट्रातली परिस्थिती पाहत असताना गेल्या पाच वर्षात तुम्हाला काय जाणवलं, कसं इथली लिडरशिप कशी किंवा त्यात काय काय उणीवा होत्या, आता त्या उणीवा तुम्ही भरून काढणार आहात, कोणत्या त्या गोष्टी होत्या?
मी पंधरा वर्षापासून दिल्लीत जरी काम करत असलो तरी माझा जो एक रांगडा स्वभाव जो आहे आणि माझं राहणं आणि माझं कुटुंब जे आहे ते महाराष्ट्रातच राहतं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे माझी सातत्याने या महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकीय परिस्थितीच्या संदर्भातमध्ये मी जाणून आहे.
हम्म, हम्म.
आणि शेवटी सर्वात महत्त्वाची परिस्थिती असते, त्या त्या परिस्थितीत महाराष्ट्राच्या आमच्या नेतृत्वाने जे योग्य ते निर्णय ते घेतले. आता सत्तेच्या निवडणुकीच्या नंतर मी प्र प्रांताध्यक्ष म्हणून काम करत असताना माझ्यासमोर जी आव्हान आहे ती आता मला पेलणं आवश्यक आहे. त्यामुळे कुठे काही उणीवा राहिल्या असतील तर त्या दूर करायच्या. आणि मागच्या आमच्या सर्व मंडळींनी चांगलं काम केलं आहे, त्यांची ती जमेची बाजू आहे ती ध्यानात घेऊन ही बॅटल आहे, रिले आहे. त्यामुळे आता माझ्याजवळ जी आलेली जी बॅटल आहे ती घेऊन मला पुढे पळ चालायचं आहे, पळायचं आहे आणि पुढच्याला द्यायची आहे. त्यामुळे असं काही खूप कॉम्प्लिकेटेड आणि खूप त्रासदायक आणि क्लिष्ट असं काही हे चित्र नाही.
ठीक आहे दादा, खूप खूप धन्यवाद, तुम्ही सर्व गोष्टींवरती बोललात. तर हर्षवर्धन सपकाळ यांनी काँग्रेसची पुढील रणनीती, त्यांची पहिलीच म्हणजे आता सद्भावना यात्रा काढत आहेत, मोठा कार्यक्रम त्यांचा तो पहिलाच आहे, या सर्व गोष्टींवरती त्यांनी मनमोकळ्यापणाने उत्तरं दिली आहेत. त्यांची जी मतं तुम्ही ऐकली आहेत त्याविषयी तुम्हीसुद्धा कमेंटमध्ये लिहिते व्हा. चॅनल सबस्क्राईब जरूर करा. इथेच थांबतोय, पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.